तुमच्या गोठ्यातलं दूध उत्पादन कमी होतंय, जनावर वारंवार आजारी पडतायत किंवा रोज मेहनत करूनही नफा हातातून निसटतोय, तर यासाठी महत्वाचं आहे ते म्हणजे गोठ्याचं योग्य व्यवस्थापन करणं आणि वेळापत्रक ठरवणं. यामुळे फक्त दूध वाढणार नाही, तर जनावरांचं आरोग्य आणि नफा तिन्ही दुप्पट होईल. गाई म्हशींची नीट काळजी घेतली तर दूध उत्पादन वाढतं, जनावर निरोगी राहतात आणि आपला नफा देखील वाढतो. यासाठी गोठ्याचं योग्य व्यवस्थापन आणि ठरलेलं वेळापत्रक पाळणं खूप गरजेचं आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तस्लीम Palvi Agrico मध्ये तुमचं स्वागत करते. गोठ्याचं योग्य व्यवस्थापन आणि वेळापत्रक कसं करायचं, चला तर सांगते. सकाळची सुरुवात नेहमी गोठा स्वच्छ करण्यापासून करा. गोठ्यातील शेण आणि ओलसर कचरा काढून टाकला की रोगराईचा धोका कमी होतो. त्यानंतर पिण्याच्या पाण्याच्या टाक्या आणि कुंड्या स्वच्छ धुवून त्यात ताजं आणि स्वच्छ पाणी भरा. सकाळी गाई म्हशींना वेळेवर हिरवा चारा, कोरडा चारा आणि खनिज मिश्रण द्या. दूध काढण्याआधी जनावरांचे थन स्वच्छ पाण्याने धुवून कोरड्या कापडाने पुसा. यामुळे दूध स्वच्छ आणि जंतुमुक्त राहते. रोज सकाळी प्रत्येक जनावरांचं निरीक्षण करा. कोणी आजारी आहे का, खाण्यात कमी पडतंय का, चालण्यात काही अडचण आहे का हे बघा. दुपारच्या वेळी जनावरांना सावलीत आणि थंड जागेत ठेवा. उन्हाळ्यात गोठ्यात पाणी शिंपडा किंवा पंख्याची व्यवस्था करून तापमान कमी ठेवा. दुपारी पुन्हा एकदा पाणी बदलून ताजं पाणी द्या आणि थोडासा हिरवा किंवा कोरडा चारा द्या. जर जनावर चरण्यास नेत असाल तर त्याचं ठरलेलं वेळापत्रक पाळा. संध्याकाळी पुन्हा दूध काढण्यासाठी थन स्वच्छ करा. दूध काढून झाल्यावर जनावरांना पुरेसा चारा द्या. दिवसाच्या शेवटी शेण साफ करून गोठा स्वच्छ करा आणि रात्रीसाठी पाणी भरून ठेवा. झोपण्यापूर्वी एकदा सर्व जनावरांचं निरीक्षण करा. कुणाला औषध द्यायचं असेल तर वेळेवर द्या. दर आठवड्याला गोठ्याची चांगली स्वच्छता करा. भिंती, मजला, पाणी टाक्या आणि खुराकांच्या पत्रांची नीट स्वच्छता करा. महिन्यातून एकदा पशुवैद्यकांकडून जनावरांची तपासणी करून घ्या. पावसाळ्यात गोठा कोरडा ठेवण्यासाठी विशेष काळजी घ्या. लसीकरण आणि डिवॉर्मिंगचं वेळापत्रक कॅलेंडरवर लिहून ठेवा, जेणेकरून विसर पडणार नाही. जनावरांना नेहमी स्वच्छ, ताजं आणि हवामानानुसार पाणी द्या. उन्हाळ्यात जास्त पाणी, हिवाळ्यात कोमट पाणी जनावरांसाठी उत्तम असते. गोठ्यात हवा खेळती राहील याची काळजी घ्या आणि चाऱ्याची साठवण स्वच्छ आणि कोरड्या जागेत करा. दूध काढणाऱ्या व्यक्तीचे हात आणि कपडे स्वच्छ असणं तितकंच महत्वाचं आहे. लक्षात ठेवा, गोठा म्हणजे आपल्या जीवनाचा भाग आहे. स्वच्छता, वेळ आणि शिस्त पाळली तरच उत्पादन वाढेल, जनावर निरोगी राहतील आणि आपल्या मेहनतीचं सोनंही होईल. म्हणूनच गोठा स्वच्छ ठेवा, वेळेवर आहार द्या आणि जनावरांची काळजी आपल्या कुटुंबासारखी घ्या. तुम्ही तुमच्या जनावरांची काळजी कशी घेता आणि अजून असे कोणकोणते मार्ग आहेत जे वापरून योग्य व्यवस्थापन करू शकतो, कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.